तोंडोलीमध्ये मोहरम उत्साहात साजरा. सालाबादप्रमाणे यावर्षीही तोंडोली येथे मोहरम हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन उत्साहात साजरा केला. गेली 60-70 वर्षापासून तोंडोली गावातील सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन मोहरम उत्साहाने साजरा करतात आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देतात. मोहरमच्या सणानिमित्त मुस्लिम बांधव 3 दिवस उपवास करतात. मोहरमच्या आदल्या दिवशी भाजी, भाकरी, भात, सरबत घेऊन येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी चोंगे आणले जातात. गावातून मिरवणूक काढून तोंडोली गावची ग्रामदैवत असलेल्या अंबिका माता मंदिर परिसरातील गाव आडाजवळ त्याचे विसर्जन केले जाते. तिसऱ्या दिवशी जियारतचा कार्यक्रम असतो. त्याच दिवशी संध्याकाळी सर्वांना जेवण दिले जाते. याच पद्धतीने यावर्षीही तोंडोली येथे मोहरम उत्साहात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित मिळून साजरा केला. यावेळी जुबेर बागवान, शिराज मुलानी, बशीर मुजावर, रफिक बागवान, पापाबाई, बबनबाई, शौकत दुकानदार, शौकत मुलानी, फिरोज मुलानी, सलीम बागवान, गुलाब मुलानी, शब्बीरभाई, मुनीरभाई, मेनुद्दीन मुलानी, हरुणभाई तसेच तोंडोली गावचे पोलीस पाटील तानाजी मोहिते, शंकर पैलवान, बाळू शेठ, भानुदास शेठ, बबन मोहिते, तानाजी पांडुरंग मोहिते, एकनाथ महाराज, शहाजी महापुरे, शंकर शिंदे, संदीप पाटील, बाळासो लक्ष्मण, दगडू मोहिते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.